आमदारांच्या माध्यमातून खोपोलीचा विकास करायचा आहे, कुलदीपक शेंडे. कुलदीपक शेंडे दिवाळी पहाट या कार्यक्रमात उपस्थित राहून संगीत रसिकांना दिल्या दीपावलीच्या शुभेच्छा. खोपोली प्रतिनिधी. खोपोली शहरातील छत्रपती संभाजी महाराजनगर काटरंग खोपोलीच्या वतीने मंगळवार दिनांक ऑक्टोबर एकवीस रोजी दिवाळी पहाट या कार्यक्रमाचे शानदार आयोजन करण्यात आले होते. मंत्रमुग्ध गाण्यांनी दिवाळीच्या दिवसाची सुरुवात म्हणजेच संगीत प्रेमींसाठी एक पर्वणीच असते. सजलेल्या या क्षणांचा साक्षीदार होण्यासाठी खोपोली नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांच्यासह संगीत प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कुलदीपक शेंडे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की, आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून आपल्यांना खोपोली शहराचा विकास करायचा आहे. तसेच स्थानिक कलाकारांचे व दिवाळी पहाट या कार्यक्रमाच्या आयोजकांचे कौतुक करत उपस्थित संगीत रसिकांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या.
आपलेच रहिवासी, मला नेहमी मार्गदर्शन करणारे काशीनाथजी पाटील, माजी नगरसेवक, माझा वर्गमित्र संदीप पाटील आणि आत्ताच कासार सरांनी ज्यांचा सत्कार केला असे खालापूरकर साहेब, कासार सर, माझ्यासमोर बसलेले सर्व महिला वर्ग. खरं तर खूप छान प्रकारचं आयोजन मी बऱ्याच वर्ष काही दि-, दिवाळी पहाटसाठी जात असतो, परंतु आजचं ओपन स्पेसमध्ये असलेलं आणि आपण केलेलं सादरीकरण, माडीची आपला आवाज खूप छान आहे. म्हात्रे मॅडम, आपण अ, पेनचे असल्यामुळे कोळी गीतला, कोळी गीताला आपली खूप चांगली अ, हे आहे, म्हणजे त्याला एक वेगळा लय आहे. त्याचबरोबर अ, तावडे साहेब गेलेले आहेत, त्यांनी सुद्धा खूप छान प्रकारचं गायन केलेलं आहे. मागची टीम सुद्धा खूप छान होती. लोकल आणि स्थानिक तुम्ही कलाकारांना जो काही स्टेज करून दिला त्याबद्दल खूप धन्यवाद. आणि मी खालापूरकर साहेबांशी बोलत होतो की खरं तर पहिलं वर्ष कदाचित आपणच इथं सुरू केलेलं लोकल स्थानिक लोकांनी, आणि मी महिला वर्गांचं मी एक बघितलं की खूप हौशी कलाकार आहेत सर्व, आणि मला वाटलं इथली जी काय संस्कृती आहे ती आपणच जप-, जतन करत आहेत असं मला वाटतं. संदीप, तू खूप लकी आहेस की खूप चांगल्या प्रकारचा तुला अवॉर्ड मिळालेला आहे आणि त्या माध्यमातून तुझं काम सुद्धा खूप चांगलं चालू आहे. आम्ही आमच्या नगरपालिकेमध्ये आदर्श देत असतो की काम करा तर संदीप सारखं, त्या तिकडचं एक गार्डन असेल, इकडचं आता एक कोर्ट असेल, अजून आता तुला भविष्यात एक बाजूचा फ्ला-, अ, प्लॉट आहे तो सुद्धा तुझ्या मनात आहे चांगला डेव्हलप करायचा. मला तुम्हाला सर्वांना खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा द्यायच्या. भविष्यात खोपोलीचा विकास संदीप आणि आमच्या आमदार साहेबांच्या माध्यमातून आपल्याला करायचा आहे अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.